बातमी आहे मालवणमध्ये मालवण बस स्थानकाची. राज्यात सध्या वातावरण चांगलं तापलेलं आहे. मालवणातही उन्हाचे चटके जाणवत आहेत. कडक उन्हापासून वाचण्यासाठी लोक ST depot लगत असलेल्या दुकानात किंवा आडोसा किंवा अगदी सावली शोधत आपल्या STची वाट बघत आडोशाला थांबतात. साहजिकच प्रवाशांची गर्दी असते. malvan ST bus स्थानकाची जुनी इमारत जमीनदोस्त करताना मोठी घटना घडली. माजी नगरसेवक यतीन खोत यांनी घटनास्थळी धाव घेऊन संपूर्ण घटनेचा आढावा घेतला. मालवण बस स्थानकाची जुनी इमारत जमीनदोस्त करण्याची कार्यवाही सुरू असताना जुन्या इमारतीच्या बांधकामचा काही भाग कोसळून नव्या इमारतीच्या दर्शनी भागाचे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. ही घटना समजताच माजी नगरसेवक यतीन खोत यांनी घटनास्थळी धाव घेत ST प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या घटनेत सुदैवाने कोणतीच जीवितहानी झालेली नाही.